जय भीम, मी Rajendra Zende आणि आपण पाहता थेट वार्ता चॅनल. आज आपण चर्चा करणार आहोत समाजाच्या मुळाशी रुजलेल्या प्रश्नावर. अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण म्हणजे समानतेकडे जाणारा टप्पा की जातीयवादाला नवसंजीवनी. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. अनेक धर्म, संस्कृती, भाषा आणि जातींनी मिळून या देशाची सामाजिक रचना तयार केली. परंतु या रचनेत अनेकांना जातीच्या आधारावर शतकानुशतके अन्याय सहन करावा लागला. स्वातंत्र्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संविधानात अनुसूचित जाती अर्थात शेड्यूल कास्ट हा प्रवर्ग तयार करण्यात आला, ज्यात समाजातील सर्वात मागास, पीडित, अस्पृश्यतेचा सामना करणाऱ्या जातींना एकत्र करण्यात आलं. या वर्गीकरणामुळे सामाजिक न्यायाच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललं गेलं. सरकारी नोकऱ्या, शिक्षण, राजकीय आरक्षण यामुळे अनेक कुटुंबांचं जीवन बदललं. परंतु आज नवीन प्रश्न समोर येतोय, अनुसूचित जातींमध्येच उपवर्गीकरण करावं का? म्हणजेच अनुसूचित जातींच्या यादीत असलेल्या काही जातींना अधिक मागासपण, कमी प्रगती किंवा सामाजिक वंचना यांच्या आधारे वेगवेगळ्या गटात विभागण्याचा विचार सुरू आहे. काही राज्यांनी जसे की पंजाब, तामिळनाडू, आंध्र प्रदेश अशा प्रकारचे प्रयत्न आधीही केले आहेत. त्यांचा हेतू होता ज्यांना आरक्षणाचा सर्वाधिक लाभ मिळतो त्यांच्या तुलनेत मागे राहिलेल्यांनाही समान संधी मिळावी. उपवर्गीकरणाचे समर्थक म्हणतात की अनुसूचित जातींमध्ये काही जाती आरक्षणाचे जास्त लाभ घेत आहेत, तर काही जाती अजूनही शिक्षण, नोकरी आणि प्रतिनिधित्वात मागे आहेत. उदाहरणार्थ, काही समाजांचे राजकीय नेते, शासकीय अधिकारी, आर्थिक स्तरावर बळकट वर्ग तयार झाला आहे. पण दुसरीकडे काही समाज अजूनही झोपडपट्ट्यांमध्ये अशिक्षित अवस्थेत जगतो. म्हणूनच उपवर्गीकरणामुळे आरक्षणातील आरक्षण या संकल्पनेतून समान संधीचं तत्व अधिक बळकट होईल असा त्यांचा दावा आहे. पण विरोधक म्हणतात हे म्हणजे जाती संपवण्याच्या वाटचालीवर पाणी ओतणं आहे. ज्यांना एकत्र आणून अनुसूचित जाती हा एकसंघ सामाजिक समूह तयार करण्यात आला, त्यांचा आता तुकडे करण्याचं काम सुरू आहे. ते म्हणतात जातीचे बंधन कमी करण्याऐवजी आपण पुन्हा जातींना उपजातींच्या चौकटीत बांधतो आहोत. अशाने सामाजिक एकतेचा दुरावा वाढेल, राजकीय पक्षांना नव्या जातीय समीकरणांचा फायदा घेण्याची संधी मिळेल आणि सामाजिक सौहार्द धोक्यात येईल. उपवर्गीकरणाची प्रक्रिया जर योग्य पद्धतीने, डेटावर आधारित आणि सामाजिक न्यायाच्या हेतूने केली गेली तर ती दुर्लक्षित घटकांना लाभदायक ठरू शकते. पण जर ती राजकीय हेतूने समाजात फूट पाडण्यासाठी वापरली गेली तर ती एकता या राष्ट्रशक्तीला कमकुवत करेल. जात, धर्म, पंथ यांच्या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून एकत्र येणं हे संविधानाच्या तत्वांशी सुसंगत आहे. शेवटी प्रश्न तोच, आपण समाज म्हणून कोणता मार्ग निवडणार, विभाजनाचा की एकतेचा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्यावेळी समाज समानतेच्या भावने एकत्र उभा राहील त्यावेळीच खरी स्वातंत्र्य प्राप्ती होईल. उपवर्गीकरणाचा प्रश्न फक्त आरक्षणाचा नाही, तर समाजाच्या नैतिक एकतेचा आहे. यावरच ठरणार आहे आपण जात संपवतो आहेत की जात पुन्हा जन्माला घालतो आहोत. पाहत राहा थेट वार्ता. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.